क्रमांक आठ मधील विजय उमेदवार आपल्यासोबत आहे. कुठल्या प्रभागातून उभा होता?
एक मिनिट आता महेश.
प्रभाग क्रमांक आठ मधून मी ब ब जागेतून मी उभा होतो आणि आता मला सध्या टोटल मी काउंट बघितलं नाही, पण माझं शीट चोवीस मताने लागलेलं आहे.
विजय झाला.
विजय झालो आणि तीन मताने आमच्या दुसऱ्या उमेदवार विजय झाले.
आठ मधील अ आणि ब मध्ये दोन्ही उमेदवार झाला.
हो.
कोण होतं दुसरं उमेदवार?
मग आमच्या दीपालीताई वाघमोडे.
बर, काय वाटतंय आता हा निकाल कसं पा- कसं पाहताय?
शंभर टक्के जनतेचा कौल आहे, शेवटी जनता आहे, जन जनताच मालक असते सगळ्यांची. जनतेने जे कौल दिलं ते मान्य आहे आम्हाला.
तुमचं अभिनंदन. आणि उर्वरित निकालात काय होईल, काय अपेक्षा वाटते?
शंभर टक्के भाज इथून पुढे भाजपच सगळे बरे लागतील आता आम्हाला.
या ठिकाणी लाईव्ह स्ट्रीम जी आहे ही बंद पडली होती, आता परत सुरू केलेली आहे. ए महादेव, ए महादेव,
क्रमांक पाच, प्रभाग क्रमांक आठ, लाईव्ह क्रमांक प्रमाणे प्रभाग आठ ओ कुमारी आरामे उज्ज्वला बल्लाळ दोनशे चोवीस, कुमार ज्योती अनिल अठरा, वाघमोडे दीपाली संतोष दोनशे पंच्याऐंशी, मोठा आठ, गाळा आठ ब योगेश शत्रुघ्न गांधी एकशे ऐंशी, शिंदे महेश केशव तीनशे तेहतीस, शेटे गिरीश साळुंके महेश दगडूराम बारा.
ए महादेव, हातवर करा, बोटवर करा, हो बोटवर करा.
क्रमांक एक मध्ये पाचशे चौतीस.
या ठिकाणी भाजपची चार आहेत ना आपले, पुढे चारी चारी, एक दोन तीन
प्रभाग क्रमांक नऊ,
चार. बरं आता दोन मिनिटं बाकीचे खाली हात करा आणि चार फक्त उभा करू द्या दोन मिनिटं.
नऊ ओ खटारे मीरा रामचंद्र एकशे सत्याहत्तर, विक्रम परशुराम एकोणतीस, बोंडे राहुल रवींद्र दोनशे एकोणचाळीस, साठे संजय भुजंगराव दोनशे एकवीस, नोटा दहा.
यस.
नऊ ब कांबळे जया उदय दोनशे एकोणपन्नास, सौ प्रतिभा विलास संजय गायकवाड दोनशे साठ, महेश शिंदे आणि प्रभाग क्रमांक नऊ मध्ये राहुल लोंढे हे चारही उमेदवार भाजपाचे अकलूज नगर परिषदेच्या निवडणुकीच्या माध्यमातून निवडून आले. त्यांच्यासोबत अकलूज जे भाजपाचे अध्यक्ष महादेव कावळे हे देखील उपस्थित आहेत. आपण त्यांच्याशी आज चर्चा करणार आहोत. प्रथम आपण ज्या वॉर्डाची, ज्या प्रभागाची सर्वात जास्त चर्चा होते असा प्रभाग क्रमांक आठ आहे. या प्रभाग क्रमांक आठ मधून चळवळीच्या माध्यमातून मोठा झालेला कार्यकर्ता म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं ते महेश शिंदे. आपण निवडून आला, आपण कसं पाहता?
सर्वप्रथम सर्व जनतेचं भारतीय जनता पार्टीचं रामभाऊ
प्रभाग क्रमांक तेरा
मते दीपक किसन भोसले अडतीस, भोसले सोमनाथ अरुण तीनशे बावीस, साठे आशुतोष अनिल सहा, नाशिक विठ्ठल सोनवणे तीनशे पंधरा, नोटा चार, स्वाती राजू जाधव सत्तेचाळीस, बरपट्टे शीतल परशुराम तीनशे चौतीस, भोसले श्रेया सोमनाथ दोनशे चौऱ्याण्णव, नोटा दहा. प्रभाग फेरी क्रमांक अकरा मिळाले मते सहाशे पंच्याऐंशी. प्रभाग क्रमांक बारा
हा, म्हणजे खोललंय.
बारा ओ एकच पुरे सीमा विजय एकशे बावन्न, सौ स्वाती राजेंद्र फुले तीनशे नव्याण्णव, दीपाली शेखर शेटे एकवीस, नोटा चार.
हा हा आता ती मोजली नाही, ती मोजून येईल.
बारा ब जाधव राहुल बबन चव्वेचाळीस, देशमुख अमरसिंह धनंजयराव एकशे बावीस, मोहिते पाटील शिवतेज उदयसिंह तीनशे सत्त्याण्णव, अरुण सुनील शहाणे दहा, नोटा चार.
भाजपाचे अध्यक्ष महादेव कावळे.
प्रभाग तेरा तेरा ए आगलावे सिद्धार्थ चंद्रकांत एकशे एक, श्रीधरांगे नामदेव विठोबा दोनशे चव्वेचाळीस, शिवेकर अमित चंद्रकांत दोनशे सोळा, अलीम लतीफ बागवान सोळा, नोटा तीन.
हो हो आले. ओके ओके. हे महेश
तेरा दोन एकचपुरे जयंती संजय दोनशे एकोणीस, कदम सोना दिनशा सत्याऐंशी, डॉक्टर सौ उर्वशी राजे धवलसिंह मोहिते पाटील अठ्ठेचाळीस, संशयित फना अझरुद्दीन दोनशे एकवीस, नोटा पाच.
भाजपचे विजयी उमेदवार पुन्हा एकदा प्रभाग क्रमांक तेरा मध्ये
प्रभाग क्रमांक तेरा द्वारे एकूण मते पाचशे ऐंशी.
दीपाली वाघमोडे, प्रभाग क्रमांक आठ मधील महेश वाघमोडे आणि प्रभाग क्रमांक महेश शिंदे, माफ करा, प्रभाग क्रमांक नऊ मधील राहुल लोंढे या चार उमेदवारांनी भाजपचं अकलूजमध्ये खातं उघडले. आणि आपल्यासोबत आहेत ते अकलूजचे भाजपाचे अध्यक्ष महादेव कावळे यांनी सांगितलं की एकही जागा भाजपची येत नाही असे आम्हाला हिनवत होते, परंतु याच अकलूजमध्ये भाजपनं चार जागा विजयी म्हणून निवडून आणलेले आहेत. सर्व मतदारांचा भारतीय जनता पार्टीचा.
ए महादेव, उभा राहा सरळ, उभा राहा, सगळे सगळे उभा राहा. चौघ जण आलेली, चला हो, बस.
अध्यक्ष या. अध्यक्ष.
ए उभं राहा तिथं.
दोन तिकडे दोन इकडे.
येस, या ठिकाणी आता खरं भारतीय जनता पार्टीचं ज्यांनी खातं खोललं असे हे चार उमेदवार जे आहेत हे निवडून आलेले आहेत. तुमचं नाव ताई सांग.
जयश्री संजय एकतपुरे.
मी दीपाली संतोष वाघमोडे.
रा- मी राहुल रवींद्र लोंढे.
मी महेश केशव शिंदे.
असे हे चार शिलेदार जे आहेत हे या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये अटीतटीच्या निवडणुकीमध्ये निवडून आलेत आणि खऱ्या अर्थानं माजी आमदार राम सातपुते यांनी जे कष्ट घेतलं आणि महादेवजी कावळे आहेत यांनी हे कमळ जे या शहरामध्ये फुलवलं, निश्चितपणे हे चार विजय सुद्धा आहेत. हे बावीस जरी त्या समोरच्या पार्टीचे असले तरी हे चार विजय त्यांच्या जिवारी लागणार आहेत, अशा पद्धतीचा हा विजय झालाय. आता नेमका कसा जल्लोष साजरा करणार खरं?
मुळामध्ये मी भारतीय जनता पार्टीचे सर्वप्रथम आभार मानेन
हा
आणि माझे आमदार रामभाऊ सातपुते असतील, महादेवजी कावळे असतील, सुजयभैया माने पाटील असतील व माझे भाजपचे सर्व कार्यकर्ते, मित्र कंपनीचे सर्वप्रथम प्रथम आभार मानतो.
हा हा
आणि आम्ही चौघ जण आज निवडून आलेलो आहे. नगर परिषदेमध्ये आम्ही चौघ या सर्वांना भारी पडणार आहे एवढं निश्चित आहे.
राहुल, खरं तुम्ही काय सांगचाल खरं ह्या निवडणुकीत?
माझी अपेक्षा होती ती अपेक्षा पूर्ण झाली. माझ्या कार्यकर्त्याने किंवा माझ्या जोडीदाराने किंवा माझ्या सहकार्याने जेवढी मेहनत घेतली आणि महादेव कवळे, रामभाऊ सातपुते आणि सुजय भैया माने पाटील अशी एक टीम तयार झाली होती की माझ्या मा- मागे बळकट उभा राहिली आणि मी ह्यांचा गड फोडून नेला. जे ते म्हणत होते की तिथनं मतदान तुमचं हटणार नाही, मी हटवून दाखवलं.
ताई, तुम्ही पहिल्यांदा उभा राहिला का यापूर्वी होता तुम्ही खरं?
नाही, पहिल्यांदाच आहे.
बरं, आता खरं काय भावना आहे त्या खरंच ताई?
भावना आता अशा आहेत की जनतेचे अगोदर आभार पहिल्यांदा, तसेच रामभाऊ सातपुते, महादेव नाना यांच्या आणि सुजय भैया यांचे आमच्यावर जो विश्वास त्यांनी दाखवला त्याच्यासाठी मी त्यांची आभारी आहे. आणि यापुढे आम्ही चौघही या सर्वांना पूर्ण उरेन ही आम्ही अपेक्षा करतो.
तुम्ही तेरा मधून आहे, म्हणजे माळेवाडी खऱ्या अर्थानं ही नगर परिषदेमध्ये आहे. काय भावना आहे त्या ताई खरं त्या तेरामध्ये काय तुम्ही मतदारांच्या समोर काय घेऊन गेलता खरं?
म्हणजे खरं सांगू का की कसं झालं, तेरा नंबरमध्ये खूप अटीतटीचा सामना होता. ज्यावेळेस अपक्ष म्हणून भाजप म्हणून आम्ही उभं राहिलो त्यावेळेस ठराविक लोकांना बाहेर पडावं लागलं, त्यामुळं ते थोडंसं जरा हे झालं. मी काय आता बोलू शकत नाही त्या विषयावर, पण मला फक्त एकाच गोष्टीचा गर्व आहे की भारतीय जनता पार्टीचे चार जे कमळ बसलेत त्याचा मला खूप अभिमान वाटतो. आणि ह्या म्हणतात त्याप्रमाणे आम्ही चौघही आमच्या परीने व्यवस्थित काम करू.
धन्यवाद.
हा नाही आता ही सुद्धा चार जल्लोष करायसारखं झालं.
जोरात ना.
ए
जयाजी.
या या नगराध्यक्षांचा आला का आकडा बाबा?
अध्यक्ष या.
किती आकडा आला का?
सत्तावीसशे त्र्याण्णव.
हा,
सत्तावीसशे त्र्याण्णव अध्यक्ष.
सत्तावीसशे त्र्याण्णव.
सत्तावीसशे त्र्याण्णव.
अभिनंदन सर्वांचं.
आपल्यासोबत शिवतेसे मोहिते पाटील. बाबा, काय सांगचाल, अंतिम निकाल हाती आला?
अंतिम निकाल हाती आलाय. निश्चितप्रमाणे सालाबादप्रमाणे सर्वसामान्य अकलूजकरांनी ही निवडणूक आपल्याला पहिल्यापासूनच हाती घेतलेली पाहायला मिळाली आणि त्याप्रमाणे आपल्याला आज निकालात दिसतंय की आज ही अकलूजची जनता ही आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेब, धीरजसिंह मोहिते पाटील साहेब, संपूर्ण मोहिते पाटील कुटुंबाच्या ठामपणे पाठीशी राहिलेली उभा आपल्याला पाहायला मिळाली.
हॅलो, चार लागले. नाही नाही ते नाही, ते सत्तावीसशे गेलं.
जो काही विरोधकांनी दहशतीचा मुद्दा पुढे केला, त्या दहशतीच्या मुद्द्याला अकलूजकरांनी नाकारले असं समजायचं?
नाही, मुळातच दहशत हा विषय ह्या निवडणुकीचा कधी नव्हता, परंतु काही मंडळींनी या बातमीचा प्रोपगंडा निर्माण करण्याचा निश्चित प्रयत्न केला. परंतु अकलूजकरांनी कायमच गेल्या एकोणीसशे बावन्न पहिली निवडणूक झाली त्यापासून आत्ताच्या निवडणुकीपर्यंत ही जनता अकलूजची मोहिते पाटील कुटुंबाच्या पाठीशी आणि ही आमच्या कुटुंबात त्यांना सगळं ज्ञात आहे अकलूज काय घडतं काय नाही घडत. आता ठीक आहे, काही आमच्यातल्या जागा निश्चितप्रमाणे गेल्या, त्या पण आपण ठिकाणी निश्चितप्रमाणे त्या प्रभागात लोकांच्या काय
क्रमांक सहा उमेदवारांना ग्रामीण फेरी क्रमांक सहा मधून सहा असेल.
विजयाचं श्रेय कोणाला द्यावं?
फेरी क्रमांक सहा आणि सात असेल मिळालेले उमेदवार नगराध्यक्ष उमेदवार मिळालेले चौतीस लाख बालासाहेब अडगळे एक हजार नऊशे बहात्तर, दहा हजार नऊशे.
श्रेय हे गाव अकलूज गाव आहे आमचे विजयदादांचं आणि सर्व प्रेम
ज्या प्रभागात कमी मतदान झाले असं तुम्ही म्हणताय, कमी फरकाने, ते
कांबळे दुसरा सुनील शहाऐंशी नऊशे अठ्ठेचाळीस.
आता आता आज आम्ही साहेबांना
कोथमिरी पूजा करण पन्नास एक हजार पाचशे दहा, आठ हजार सहाशे सव्वीस.
हा विजय अपेक्षित होता आपल्याला.
निश्चित आम्हाला खरं अपेक्षित होतं की सत्तावीस शून्य व्हावं यासाठी आपण काम करत होतो आणि आपण त्या चार देखील अवघ्या वीस त्या देखील
ॲडव्होकेट विजयाने सुनील रापसे एकशे बहात्तर एक हजार. साठे सुवर्णा अनिल बेचाळीस एकशे बेचाळीस. लोटा तेवीस एकशे छप्पन्न. सावऱ्या कोरे अनिल असेल मिळालेले मते एकूण मते तीन हजार आठशे पाच.
आम्ही सुटलो
एकवीस हजार सावऱ्या कोरे असेल मिळालेले एकूण मते एकवीस हजार बहात्तर.
मतदारांना
सगळ्यांचे मी खरं मनापासून आभार मानतो आणि उद्यापासून अकलूजच्या सेवेला आम्ही सुरू.
जल्लोष कसा असेल?
जल्लोष निश्चितप्रमाणे आपण बघताय, कार्यकर्ते उत्सुक आहेत, त्यामुळं जल्लोष नक्कीच मोठा असेल. आणि मला खऱ्या अर्थाने आता पुढची पाच वर्ष मी असेल, सयाजीराजे असतील, आमच्या नगराध्यक्ष रेश्माताई, आम्ही सगळे निवडून दिलेले सर्व नगरसेवक उद्यापासून कामाला लागणार आहोत. अकलूजचे पाच वर्ष विकास कसा करता येईल, अकलूजच्या सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न कसे सोडवता येईल यासाठी काम.
नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारावर प्रचंड टीका विरोधकांकडून केली जात होती, प्रचंड आरोप केले जात होते, तरी देखील नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जवळपास तीन हजाराच्या फरकाने या ठिकाणी विजयी झाला आणि हा पण विजय आपल्याला अपेक्षित होता.
नक्कीच नगराध्यक्ष पदाचा देखील उमेदवार आम्हाला खात्री होती की आमचा निवडून येणार आहे. आता मतांच्या टक्केवारीत किती फरक पडतोय, काही ठिकाणी आम्हाला अपेक्षित होतं त्यापेक्षा कमी मतदान झालं होतं, तर ते देखील कशाप्रमाणे बघता येईल आम्ही बघत होतो. पण आता आपण बघतोय जवळपास दोन दोन हजार नऊशे सत्त्याण्णव मतांनी आपला नगराध्यक्ष निवडून आलेला आहे.
धन्यवाद बाबा, मनपूर्वक अभिनंदन. आपल्यासोबत नगराध्यक्ष पदाच्या
चालेल चालेल.
आपल्यासोबत रेश्माताई आडगळे आहेत. पहिल्यांदा मनपूर्वक अभिनंदन, आपण निवडून आला, काय पहिली प्रतिक्रिया असणार?
प्रथम सगळं हे जे आहे ते अकलूजच्या जनतेचं प्रेम. मला त्यांचा शब्दात आभार मानते.
धन्यवाद. जनतेचा आभार.
बोलू द्या, बोलू.
जनतेचाच आभार मानायचे. जे पण आज मी इथं आहे ते अकलूजच्या जनतेचं प्रेम.
आडगळे साहेब, तुम्ही बोला.
त्यांचे पती आपल्या सोबत आहेत. आमचा लालासाहेब आढळे यांना प्रश्न असेल की नगराध्यक्ष ताईंच्या उमेदवारीच्या विरोधात आपल्यावर प्रचंड आरोप केले जात होते, वेगवेगळ्या प्रकारचे आरोप केले जात होते, त्या आरोपाकडे आपण कसं पाहत होता आणि या विजयाकडे पण पाहत होता का?
जनतेनं आज उत्तर दिलंय, आरोप केले, त्या आरोपाचं उत्तर दिलंय.
काय त्यांना असले असले आरोप होत असतात आणि जनतेचं प्रेम मतदानातून दिसून आलेलं आहे, त्यामुळे असले आरोपाला अंत आहे. आमचा विजय जल्लोष आम्हाला साजरा करू. धन्यवाद.
मतदारांना काय संदेश असेल जाता जाता आता?
मतदारांना स- संदेश आहे एवढाच की आज.
उद्यापासून आपल्या बाबांनी सांगितलं त्यांच्या सेवेसाठी आम्ही चोवीस तास अवेलेबल असू, त्यांची सेवा करू. कामाला
जसा संदेश देताय तसा विरोधकांनी जी टीका केली त्याबद्दल तुमच्या शिक्षणाचा मुद्दा असेल किंवा इतर मुद्दे काढले, याला काय उत्तर द्याल? आता विजय झाला तुम्ही.
खरं तर शिक्षणाचा विषय म्हणता तुम्ही प्रत्येक वेळेस, पण अकलूजच्या जनतेनं शिक्षण बघितलंच नाही. शिक्षण हा विषय महत्वाचा आहे, पण अकलूजच्या जनतेनं शिक्षणाला महत्व दिलं त्या विरोध पार्टीला, त्याला निवडलं. एक सर्वसामान्य घरातून स्त्री आहे, तिला सपोर्ट केला आणि तिला पुढे आणलं. सगळे मुख्य पाटलांनी खंबीरपणे माझ्या पाठीमागे माझा परिवार आणि अकलूजची जनता पाठीमागे पूर्णपणे खंबीरपणे उभा राहिली, त्याच्यामुळे आज मी इथं आहे.
हा,
बस, धन्यवाद.
चला,
अकलूजच्या जनतेच्या सेवेसाठी मी पूर्णपणे पाच वर्ष चोवीस तास अवेलेबल असते.
अकलूज हे दहशत मुक्तच आहे हे या मतदारांनी सिद्ध केले.
अकलूज अकलूज दहशतमुक्तच आहे. मतदाना मतदारांनी सिद्ध केलेलं आहे. अकलूजमध्ये दहशत आहे ती फक्त आज बघताय तुम्ही कुणाची दहशत आहे, तर फक्त आणि फक्त विरोधकांची दहशत आहे, कमळाची दहशत आहे. अकलूजमध्ये पहिल्यापासून दहशत नव्हती, आताही जनतेने सांगितलं अकलूजमध्ये दहशत नाही, सुरक्षित आहे, पहिल्यापासून सुरक्षित होतं आहे, इथून पुढे पण राहणार.
मनपूर्वक अभिनंदन तुमचं.
धन्यवाद.
या ठिकाणी आता अकलूज नगर परिषदेचा अंतिम निकाल जे आहे हा अंतिम निकाल हाती आलेला आहे आणि याच्यामध्ये आपण पाहिलं तर खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीचा या ठिकाणी चंचू प्रवेश झालेला आहे. चार नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे यामध्ये विजयी झालेले आहेत. बावीस नगरसेवक राष्ट्रवादी काँग्रेस तुतारीचे झालेले आहेत. या ठिकाणी खऱ्या अर्थानं राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट जे आहे यांना या ठिकाणी खातं खोलता आलं नाही. बाकीच्या याच्यामध्ये साधारण सत्तावीसशेच्या मताधिक्यानं राष्ट्रवादी काँग्रेसच्या ज्या रेश्मा लालासाहेब आडगळे आहेत ह्या विजयी झालेल्या आहेत आणि या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थानं तेवीसशे तेवीस हजार आठशे सतरा लोकांनी मतदानाचा अधिकार या ठिकाणी नोंदवला होता. त्यामध्ये बारा हजार एकशे एकसष्ट पुरुष होते, अकरा हजार सहाशे पन्नास स्त्री होत्या आणि इतर सहा मत असं एकोणसत्तर पॉईंट तेहतीस टक्के मतदान या ठिकाणी झालं होतं. आणि अशा या अटीतटीच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी मोहिते पाटील गटाची बाजी मारलेली आहे. नगराध्यक्षासह बावीस उमेदवार हे मोहिते पाटील म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस तुतारी गटाचे आलेले आहेत आणि भाजपचे चार नगरसेवक यामध्ये निवडून आलेले आहेत. म्हणजे तसं पाहिलं तर हे भारतीय जनता पक्षानं खातं खोललेलं आहे. त्या चारमध्ये खऱ्या अर्थानं दोन पुरुष आणि दोन महिला या निवडणुकीमध्ये आलेल्या आहेत. त्यामध्ये प्रभाग क्रमांक तेरामध्ये जयश्री संजय एकतपुरे ही महिला या प्रभाग क्रमांक तेरा ब मधून निवडून आलेले आहेत. प्रभाग क्रमांक नऊ मध्ये राहुल रवींद्र लोंढे हे भाजपचे निवडून आलेले आहेत. अशा पद्धतीनं आणि खऱ्या अर्थानं प्रभाग क्रमांक आठ ब मध्ये महेश केशव शिंदे हे या प्रभाग क्रमांक आठ ब मधून विजयी झालेले आहेत. अशा पद्धतीनं अकलूज नगर परिषदेची निवडणूक हे तात्या आकडेवारी आली का शेवट? या ठिकाणी खऱ्या अर्थानं हे जे आकडेवारी आहे हे संपूर्ण आकडेवारी उद्याच्याला सांगितले जाईल, परंतु आता सध्याच्याला हा अंतिम निकाल आपल्याला सांगून आम्ही या ठिकाणी थांबत आहे की भारतीय जनता पार्टीचे चार नगरसेवक निवडून आले, त्यामध्ये दोन महिला आणि दोन पुरुष. राष्ट्रवादी काँग्रेस तुतारीचा नगराध्यक्ष झालेला आहेत रेश्मा लालासाहेब आडागळे आणि दोन बावीस नगरसेवक निर्वाध या ठिकाणी निवडून आले. धन्यवाद.